चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन, नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव, शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस.
संग्राम भैय्या जगताप यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. अमोल कांडेकर, उपशहराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस. काल दिनांक बारा जून रोजी शहराचे लाडके आमदार संग्राम भैय्या जगताप यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या प्रसंगी पदाधिकारी अक्षय घोरपडे, प्रदीप निमसे, लहुजी कराळे, वैभव पोकळे, दत्तात्रय म्हस्के इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच दिनांक चौदा जून रोजी अरुणोदय गोशाळा येथे चारा वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे, असे अमोल कांडेकर यांनी सांगितले आहे.
आज अ, या ठिकाणी आपल्या नगर शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त नगर शहरातील त्यांच्यावर भरभरून प्रेम करणारे सर्व सर्वजण आज भैयांच्या वा वाढदिवसाच्या निमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले. तसेच आमचे अ, नगर शहरातील सर्व पदाधिकारी यांनी अ, भैयांना भैयांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवले. तसेच आमच्या वतीने अ, येत्या चौदा तारखेला अरुणोदय गोशाळा येथे चारा वाटप करण्याचे आयोजन करण्यात आलेले आहे.